चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
कोथळी ग्रामपंचायत व विविध संस्थांच्या वतीने स्वातंत्र्यदिनी ध्वजारोहण उत्साहात. वरुणराजाची हजेरी, पावसात भिजून विद्यार्थ्यांनी दाखवली देशभक्ती. 15 ऑगस्ट या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त कोथळी, तालुका शिरोळ येथे ग्रामपंचायत व विविध संस्था व शाळांच्या वतीने ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणावेळी वरुण राजाने अचानक हजेरी लावली. मात्र विद्यार्थ्यांनी व नागरिकांनी पावसात भिजत ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न करून देशभक्ती दाखवली. कोथळी ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच विजय खवाटे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले, तर विविध संस्थांचे ध्वजारोहण पुढील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कोथळी सेवा सोसायटी व्हाईस चेअरमन, करवीर मल्टीस्टेट पतसंस्था सभासद आशिष नांद्रे, महावीर ग्रामीण पतसंस्था प्रकाश रामू मगदूम, क्रांती पतसंस्था शीतलनाथ इंगळे, सर्वोदय ग्रामीण पतसंस्था भरत पाटील समगे, लक्ष्मी पतसंस्था संतोष निटवे, आदिनाथ दिगंबर जैन मंदिर ट्रस्ट प्रद्युम्न पाटील पोलीस, बाबाराजे खर्डेकर सेवा सोसायटी चेअरमन बाळासो विभूते, सुभाष दूध संस्था व्हाईस चेअरमन जयपाल पाटील समगे, आदर्श विद्यालय रोटरी क्लब ट्रेड सिटी जयसिंगपूर अध्यक्ष राकेश पारीख आणि प्राथमिक जिल्हा परिषद शाळा मुख्याध्यापक सौ अंजली पवार यांच्या हस्ते संपन्न झाला. ध्वजारोहण दरम्यान मुसळधार पावसाने हजेरी लावल्याने शाळेतील ध्वजारोहणाप्रसंगी आयोजित कवायत व इतर सांस्कृतिक कार्यक्रम रद्द करण्यात आले. कोथळी ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच विजय खवाटे यांना राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार मिळाल्याबद्दल व विविध पदावर निवड झालेल्या तसेच पुरस्कार मिळालेल्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. महापुरात नळ पाणीपुरवठा सुरळीत करण्यासाठी वीज वितरण अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केलेल्या प्रयत्नाबद्दल त्यांचाही यावेळी विशेष सत्कार करण्यात आला. ग्रामपंचायत ध्वजारोहणाप्रसंगी उपसरपंच सौ ज्योती संधी, ग्रामपंचायत अधिकारी ग्रामविकास अधिकारी राहुल नाईक, पोलीस पाटील किरण खंडागळे, तलाठी राजेश माळी, कोतवाल रेश्मा मुजावर, ग्रामपंचायत सदस्य ऋषभ पाटील, भरतेश खवाटे, अनमोल करे, सौ यशोदा धनगर, सौ वासंती पाटील, आकाराम धनगर, सौ राजश्री सुतार, संजय चव्हाण, सौ सुजाता बोरगावे, सौ कल्पना कांबळे, सौ सुरेखा कोरवी, सौ रेखा खवाटे, सौ शुभांगी विभूते, हिदायत नदाफ, नितीन वायदंडे, सर्व संस्थांचे पदाधिकारी, सर्व शिक्षक, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, आरोग्य सेविका, ग्रामस्थ, विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.